आज बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस आहे. शरद पवारांनी बच्चू कडू यांना फोन केलाय. मनोज जरांगे यांनी देखील बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तर मनोज जरांगे गुरुकुंज मोझरी इथे बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी भेटही देणार आहेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह 17 मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. अकोल्यातील प्रहारच्या काही पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. काहींना घरात नजरकैदेत ठेवलाय. फडणवीसांच्या अकोला दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती ही कारवाई केली आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाची सरकारनं दखल घेतली नसल्याचा आरोप करत फडणवीसांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा प्रहारनं दिला होता. अमरावतीतील चांदूर बाजार शहर कडकडीत बंद आहे. तर बच्चू कडूंच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा पाठिंबा देण्यासाठी चांदूर बाजार शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली आणि यावेळी रास्ता रोकोही केला होता. मुंब्रा रेल्वे अपघातात 2 दिवस उलटून गेलेत, मात्र अजूनही मध्य रेल्वेला अपघाताचं नेमकं कारण शोधताच आलेलं नाहीये. प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहितीही नीट नाहीये. अपघात कसा झाला हे सांगता आलेलं नाहीये. मंगळवारी मध्य रेल्वेनं वरिष्ठ अधिकाऱ्यांची 5 सदस्यीय चौकशी समिती नेमलेली आहे आणि याच समितीकडून सर्व शक्यता तपासल्या जातील. डोंबिवली स्टेशनवरती एसी लोकल आल्यावरती भयावह दृश्य पाहायला मिळालं. या प्रवाशांमुळे एसी लोकलचे दरवाजे बंद होत नव्हते. अखेर प्रवाशांना जबरदस्तीने ढकलण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांना कसरत करावी लागली. पुण्यात ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. गंगाधाम चौकात ट्रक चालकानं दुचाकीवरील महिलेला उडवलं आणि यात तिचा जागीच मृत्यू झालाय. दीपाली सोनी असं मृत महिलेचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. कोल्हापुरातील महालक्ष्मी चौक या वनवेमध्ये मद्यधुंद अवस्थेत मोटार चालवणाऱ्या तरुणाला नागरिकांनी चांगला चोप दिलाय. बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्या या तरुणाकडून दुसऱ्या मोटारींचं मोठं नुकसान झालंय आणि या चालकाविरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापुरातल्या बार्शीमध्ये शेतकऱ्यांच्या पीक विमा मुद्द्यावरून शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आक्रमक झालेत. बार्शीतील पीक विमा कंपनीच्या ऑफिसमधील साहित्यासह खुर्च्यांचीही शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून तोडफोड करण्यात आली आहे आणि यावेळी सोलापूर जिल्ह्याला पीक विम्यातून वगळल्याचा संतापही व्यक्त केला गेलाय.
बुलढाण्यातल्या रुईखेड टेकाळे ते वरवंड या रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. गावकऱ्यांनी रस्त्यावरील डांबरच हातानं उखडत असल्याचं समोर आणलंय आणि त्यामुळे संबंधित विभागानं ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी होते. मुख्यमंत्री हा कुणाचा बाप नसतो, त्यामुळे नितेशनं केलेलं वक्तव्य चुकीचंच होतं. मी नितेशला समज दिली आहे असं नारायण राणे म्हणाले. शिवाय कोणाचा निधी अडवणं हे देखील चुकीचं असून त्याबाबतही मी सूचना देणार असंही राणेंनी सांगितलंय. ठाकरे सेनेनं भाजप नेते नितेश राणेंना डिवचलंय. देवेंद्र फडणवीस हे माझे बाप नाहीत असा मजकूर असलेले बॅनर्स ठाण्यामध्ये लावण्यात आलेत आणि हा बॅनर लावून ठाकरे सेनेनं राणे पिता पुत्रांविरोधात एक प्रकारे दंडच थोपटलेत. त्यामुळे आता यावरती नारायण राणे किंवा नितेश राणे दोघेही काय प्रतिक्रिया देतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. एक मोठी बातमी समोर येते. पालघर बोईसर तारापूर MIDCतील MD drugs तयार करणाऱ्या कारखान्यावरती मुंबई पोलिसांनी छापा टाकलाय आणि यात लाखो रुपयांचा मेफेड्रॉन ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे. अंधेरी पोलिसांनी 3 जणांना अटकही केली आहे. मुंबईच्या अंधेरी पोलिसांनी गेल्या आठवड्यात एका कार चालकाला 2,80,000 रुपये किमतीच्या 71 ग्राम मेफेड्रॉन ड्रग्जसह ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि याचे धागेदोरे थेट पालघरच्या बोईसर तारापूर MIDC पर्यंत पोहोचले. बोईसर MIDCतील प्रोकेम फार्मास्युटिकल नावाच्या कंपनीमध्ये एका रसायनशास्त्र पदवीधराकडून ही ड्रग्ज तयार केली जात होती असं उघड झालेलं आहे. आणि यानंतर पुन्हा वळतोय टॉप 50 कडे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या ठाण्यात कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी येणार आहेत. उद्या सकाळी ठाण्यातील नौपाडा इथल्या मध्यवर्ती कार्यालयात ते भेट देऊन कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मनसेनं तयारी सुरू केलेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गटानं विशेष रणनीती आखलेली आहे. मुंबईतील उपनेत्यांवरती विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मातोश्रीवरती झालेल्या बैठकीत उपनेत्यांवरती विधानसभा निहाय जबाबदारीचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर उपनेत्यांनी मतदारसंघात जाऊन आढावा बैठका, माजी नगरसेवक, शाखा प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांची चर्चा करायची असं सांगितलं गेलं आहे.
महापालिका निवडणुकांसंदर्भात खासदार संजय राऊतांनी मोठं विधान केलंय. ठाकरे सेनेनं मनपा निवडणुकांसाठी 100% तयारी सुरू केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. निवडणुका कशा कुणासोबत लढायच्या याबाबत पक्षात चर्चा सुरू आहे असंही राऊत म्हणाले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी मंत्री संजय शिरसाटांची भेट घेतली आहे. खात्यातील निधी वळवल्यामुळे संजय शिरसाट नाराज असल्याची चर्चा आहे आणि याच पार्श्वभूमीवरती ही भेट घेतल्याची माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावरती शेणफेक करण्याचा इशारा काही संघटनांनी दिला होता आणि याच पार्श्वभूमीवरती पोलीस सतर्क झालेत. त्यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. जलील यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती MIDC मधील जमीन घोटाळ्याचा आरोप केला होता. अजित पवारांची आंदोलनावरची भूमिका ही लोकशाहीला छेद देणारी आहे. विरोधी पक्षांना आंदोलनं केली नाही तर सत्ताधारी माजतील अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी अजित पवारांवरती निशाणा साधलाय. स्वतःवरील कारवाया वाचवण्यासाठी दादा सत्तेत गेले अशी टीकाही त्यांनी केली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी इतरत्र वळवल्यामुळे नाराजी व्यक्त केली जाते आणि त्यानंतर आता शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंनी थेट अजित पवारांच्या कार्यपद्धतीवरच नाराजी व्यक्त केली आहे. निधी वाटप करताना अर्थमंत्र्यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावं असं गोगावले म्हणाले. पंढरपुरात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते भगीरथ भालके शिवसेनेच्या वाटेवरती असल्याची चर्चा आहे. भगीरथ भालके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांचा सत्कार केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडेंनी भालकेंचा पराभव केला. सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळानं पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे आणि यावेळी सुप्रिया सुळेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुस्तकं भेट म्हणून दिली आहेत. दहशतवादाच्या विरोधात भारताची भूमिका जागतिक व्यासपीठावरती मांडण्यासाठीच हे सर्वपक्षीय खासदारांचं शिष्टमंडळ परदेशात गेलं होतं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज ठाकरे सेनेकडून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. सरकारनं दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नसल्यामुळे क्या हुआ तेरा वादा या अंतर्गत उद्धव सेनेकडून गेल्या 5 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली क्रांती चौक ते विभागीय आयुक्तालय यापर्यंत ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. तर उद्या चक्काजाम आंदोलनही केलं जाणार आहे. शिवाजी पार्क मैदान लवकरच हिरवंगार होणार आहे. शिवाजी पार्क मैदानातून उडणाऱ्या धुळीमुळे निर्माण होणारं प्रदूषण कमी करावं यासाठी गवत लावण्यात येणार आहे आणि यासाठी पालिकेच्या पर्यावरण विभागानं 80 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. देशात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. आतापर्यंत सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या 7,000वरती गेली आहे आणि यामध्ये केरळमध्ये सर्वाधिक 2,223 कोरोना रुग्ण आहेत. महाराष्ट्रात 615 सक्रिय कोरोना रुग्ण आहेत. राजधानी दिल्लीत सुद्धा कोरोनाचा प्रभाव आता दिसतोय. नाशिकच्या मालेगावमधील सामान्य रुग्णालयातील भोंगळ कारभार समोर आलाय. गोरगरीब जनतेसाठी बांधण्यात आलेल्या या रुग्णालयात डॉक्टरच वेळेवरती उपलब्ध नसतात. ओपीडीसाठी आलेल्या रुग्णांची गैरसोय सोबतच स्टाफचं रुग्णांकडे लक्ष नसणं असे अनेक प्रकार घडत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा रुग्णालयात सिझेरियन करताना महिलेच्या आतड्यांना छिद्र पडलं आणि त्यामुळे महिलेचा मृत्यू झाला असा आरोप होतोय. संतप्त नातेवाईकांनी मृतदेह रुग्णालयाबाहेर ठेवून आंदोलन केलं. 7 दिवसांत दोषी डॉक्टरांवरती कारवाई केली नाही तर युवा सेनेचं रौद्ररूप बघायला मिळेल असाही गर्भित इशारा दिला गेलाय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशीच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे संगीता खरात यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि याला डॉक्टर जबाबदार आहेत असा आरोप नातेवाईक आणि युवा सेनेनं केलेला आहे. या संदर्भात आयुक्तांकडून चौकशी समिती नियुक्त करण्यात आली आहे. त्यामुळे हलगर्जी करणाऱ्या डॉक्टरांवरती आता महापालिका कारवाई करेल. साताऱ्यातील कराडमध्ये 2 नामांकित डॉक्टर महिलांचे एआयच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ बनवले गेलेत आणि या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंदही झाली आहे. संशयावरून कराडमधीलच एका डॉक्टरसह दोघांना ताब्यात घेतलं गेलंय.
जळगावच्या एरंडोल टपाल कार्यालयात लाडक्या बहिणींची पैसे काढण्यासाठी गर्दी होतीये. त्यांच्यासाठी टपाल कार्यालयातर्फे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. तालुक्यात सुमारे 16,000 लाभार्थी महिलांना पैशांचं वाटप केलं जात आहे, अशी माहिती आता उपडाकपाल DN Thakur यांनी दिली आहे. सिडकोचं घर घेणाऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. सिडको जून महिन्याअखेरीस 22,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करणार आहे. नव्या सोडतीमधील 22,000 घरांमध्ये वाशीसह जुईनगर, खारघर, तळोजा आणि द्रोणागिरी इथल्या घरांचा समावेश आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अपघात झाल्यास एअर अँब्युलन्स मदतीला धावणार आहे. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी MSRDC कडून मोफत एअर अँब्युलन्स सुविधा सुरू करण्यात येणार आहे आणि त्यासाठी एक्सप्रेसवेवरती 4 ठिकाणी हेलिपॅड बांधण्यात येणार आहेत. अपघातग्रस्तांना तत्काळ वैद्यकीय उपचार मिळावे यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. कोल्हापूर ते मुंबई नवी वंदे भारत रेल्वे धावण्याची शक्यता आहे. क्षेत्रीय रेल्वे प्रवासी सल्लागार समितीच्या बैठकीत तशी मागणी करण्यात आली होती आणि त्याला सकारात्मक प्रतिसादही मिळाला आहे. येत्या 15 दिवसांमध्ये ही ट्रेन धावण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. कोकण रेल्वे एकेरी मार्गाची असल्यामुळे रेल्वे गाड्या वेळेत धावण्यात अडथळा येत असतो आणि यामुळेच कोकणवासियांचा प्रवास वेगवान व्हावा, त्यांना अतिरिक्त सेवा उपलब्ध व्हावी यासाठी कोकण रेल्वे प्रशासनानं दुसरा टप्पा जो आहे टप्पा दुहेरीकरण म्हणजेच पॅच डबलिंग करण्यावरती भर दिलेला आहे. टप्पा दुहेरीकरण झाल्यास रेल्वे गाड्यांची संख्याही दुप्पट होणार आहे. एअर टॅक्सीनंतर आता एअर स्कूटर प्रवाशांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. एअर स्कूटर कोणत्याही पायलट विना चालवले जाऊ शकते. त्याची किंमत 95 लाखांपर्यंत आहे. चार्जिंग किंवा पेट्रोलवरती हवेत उडू शकतो आणि हा एक सीटर ड्रोन पुढच्या वर्षीपासून अमेरिकेत चालवला जाणार असल्याची शक्यता आहे. आज वर्षातील सर्वात सुंदर खगोलीय घटना आकाशात दिसेल. जूनच्या शेवटच्या पौर्णिमेच्या दिवशी रात्री स्ट्रॉबेरी मून दिसणार आहे आणि ही परिस्थिती दर 18.6 वर्षांनी एकदा येते आणि पुढच्या वेळेस असा चंद्र फक्त 2043 मध्येच दिसेल. म्हणजेच ही संधी तुमच्यासाठी एक दुर्मिळ अनुभव असू शकते.
जेनेलिया देशमुखच्या वटपौर्णिमा पूजेचा व्हिडिओ समोर आलाय. जेनेलियाच्या साधेपणावरती नेटिझन्स फाळलेत, तिच्यावरती कौतुकाचा वर्षावही होतोय. जेनेलियाच्या वटपौर्णिमा पूजेच्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. सोलापुरात कारहुणवी सण साजरा करण्यात आला. बैलपोळ्याप्रमाणेच हा सण साजरा केला जात असतो. कारहुणवी या सणालाही बैलाची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. शिवाय त्याची रंगरंगोटी करून वाजवत गाजवत त्याला गावातून मिरवलं जातं.
पुढचे सर्व मार्ग बंद होत असतात याचं त्यांनी दक्षता घ्यावी.
ही दृश्य आपण सध्या पाहतोय.
त्यांच्या या सर्व ज्या काही मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या त्याला माझा संपूर्ण पाठिंबा आहे, हे मी या ठिकाणी जाहीर करतो.
बच्चू कडूंचं गेल्या 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे दाखल झालेत.
आणि वेळ प्रसंगी जसं जसं ते आदेश देतील किंवा या आंदोलनाची जी दिशा ठरेल त्याच्याबरोबर मी राहील एवढं आश्वासन देतो आणि त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा देऊन, आंदोलनाला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
दृश्य आपण थेट पाहतोय. बच्चू कडूंच्या आंदोलनस्थळी आपण आलेलो आहेत. प्रहारचे बच्चू कडू जे आहे, प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांचं 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि त्याला कालच मनोज जरांगे पाटलांनी पाठिंबाही दर्शवला होता. आज ते भेटीला येतील असं त्यांनी सांगितलं होतं, त्यानुसार आज मनोज जरांगे आंदोलनस्थळी दाखल झालेत. बच्चू कडूंशी त्यांनी आता चर्चा केलेली आहे आणि त्यानंतर ते माध्यमांशी संवादही साधतील.
या ठिकाणी आदरणीय गिरीशजी गांधी यांनी स्वतः आपल्या या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिला आहे आणि त्यांनी वडीलकीच्या नात्याने अतिशय मौलिक सल्ला या ठिकाणी आपल्याला दिला आहे, भाऊंना दिला आहे की तुम्ही स्वतः जर तब्येतीची काळजी घेतली तर निश्चितच अनेक आंदोलनं तुमच्या माध्यमातून या गरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगासाठी उभारता येतील.
अमरावतीमध्ये बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे. गेल्या 4 दिवसांपासून आंदोलन सुरू होत असलं तरी सुद्धा सरकारने याकडे लक्ष दिलेलं नाही असा आरोप केला जातोय. प्रशासनाकडून अजूनही कोणी त्यांच्या भेटीला आलं नाही असा दाखला दिला जातोय आणि त्यामुळे बच्चू कडूचे समर्थक सुद्धा आक्रमक झालेत. प्रहारचं राज्यभरामध्ये सध्या आक्रमक कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. अगदी मुंबईत मंत्रालयाच्या बाहेर सुद्धा प्रहारचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झाल्याचं आपण काही क्षणांपूर्वी पाहिलं होतं. त्यांची धरपकड पोलिसांकडून केली जाते आणि अशामध्ये अमरावतीमध्ये बच्चू कडू हे जे आहेत ते आंदोलनावरती अजून सुद्धा ठाम आहेत. अन्नत्याग आंदोलन त्यांचं सुरू केलेलं आहे त्यांनी.
तर या आंदोलनाची प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत, मात्र दरम्यान एक सविस्तर रिपोर्ट आपण पाहूयात. अपात्र लाडक्या बहिणींच्या अर्जांच्या तपासणीसाठी सरकारनं एक युक्ती अवलंबण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे राज्यभरातील लाभार्थ्यांचं टेन्शन आता वाढणार आहे का असाही प्रश्न उपस्थित होतोय. ते नेमकं कसं, स्पेशल रिपोर्टमधून पाहूयात.
लाडकीचं टेन्शन वाढणार, अपात्र लाडकीचे लाड थांबवणार, इन्कम टॅक्सचा डेटा करणार पोलखोल. महायुती सरकारनं सत्तेत आल्यानंतर बोगस लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचा सपाटाच लावलाय. त्यातच आता सरकारनं लाभार्थ्यांच्या व्यापक पडताळणीसाठी नवी युक्ती अवलंबण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी सरकारकडनं आयकर रिटर्न डेटाचा वापर केला जाणार आहे. महिला आणि बालकल्याण विभागाच्या सचिवांना आयकर कायद्याच्या कलम 138 अंतर्गत IT data मिळवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. विभागानं सध्या 2.52 कोटी अर्जांची यादी तपासण्यासाठी विशेष समिती नेमलेली आहे. या अंतर्गत कर भरणाऱ्या किंवा सरकारी नोकरीत असलेल्या कुटुंबातील महिलांचे अर्ज अपात्र ठरवले जातील. इन्कम टॅक्सकडील माहितीनुसार 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या 50 लाखांहून अधिक महिला अपात्र ठरतील अशी शक्यता आहे. मात्र याआधी कोणत्या कारणांमुळे लाडकींना अपात्र ठरवण्यात आलं होतं पाहूयात. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी जवळपास 2,30,000 महिला अपात्र. वय 65 वर्षांहून अधिक असल्याने 1,10,000 महिला अपात्र. चारचाकी वाहन असल्यामुळे 1,60,000 महिला अपात्र. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या 7,70,000 महिला अपात्र. सरकारी सेवेमध्ये कार्यरत असल्याने 2,652 महिला अपात्र. योजनेच्या घोषणेनंतर सुमारे 2 कोटी 65 लाख लाभार्थी महिलांनी लाडकीसाठी नोंदणी केली होती. त्याचपैकी आता 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जमा होत आहेत. या योजनेच्या सर्व अटी आणि शर्थी बघितल्यास राज्यभरातून साधारणतः 1 कोटी 20 लाख महिलाच योजनेसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. IT return check केल्यानंतर अपात्र लाडकींची संख्या वाढणार हे मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.